नमस्कार मंडळी, तर आज आहे आमची जत्रा आणि आज जत्रेच्या निमित्ताने आमच्या गावात जे जे काय होईल ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आज ब्लॉग शूट करतोय. तर चला पहिल्या स्टार्टिंगला आपण जत्रेमध्ये लागणारे मेन मेनू तुम्हाला दाखवतोय. तर चला, तर गाईज आम्ही जत्रेला बघू शकता कसला बकरा आणलाय. मस्त मेमे करतो, थोड्या वेळाने आता चांगला वस्तारच काढतोय. काय बघतोय, काय पब घेत, चल नंतर कटेगा तू, अभि कटेगा. हा तू तूच पाणी पिऊन घे बा. तोरशील ना आता बकरा तू? हा अरे तोर ना त्यांकाला शिकशील कधी
यायला नको तू, यायला नको, यायला तिकडे बघू.
राहते जे. गाईज तर आमच्या छोट्याचा वजन पण करायचं आहे. हा शेट आता आता झोपून उठलाय. हा त्याच्यात बसशील ना तू? तेव्हा याच्यात बसायचं आहे. तर चला पटापट आता आम्ही जेवण बनवून घेतो आणि जातो आपण मंदिरामध्ये. आज तिकडं आम्ही मटण रांधून आलो आणि इकडं डाल वजडी आणि आमची बहिणाबाई आली आहे इकडे जेवण बनवायला, ही बाची जान. आणि तुम्ही हिला ओळखत असेलच, माझी शॉर्ट व्हिडिओ पार्टनर. गाईज तर आमच्या शॉर्ट व्हिडिओ तुम्ही चॅनलवर आपल्या जाऊन बघा, भरपूर आमच्या कॉमेडी शॉर्ट झाल्या आहेत. तर लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. अजून भरपूर आमच्या शॉर्ट व्हिडिओ येतील कॉमेडीवाल्या, तर तुम्ही सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करून ठेवा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
राधे होतं थोडी. ओके धन्यवाद. वाढतील आता ही माझ्या पाठीशी उभी अशी भाची माझी. तर आम्ही आज पण दोन तीन शॉर्ट काढू. ती तयारी आहे, ब्लॅक कपडे घालून आली आहे मस्त, लिपस्टिक वगैरे. अरे काय जेवण बनवतो ना. तर चला त्यांना सगळ्यांना घाम फुटले मस्त. तर भेटू आता आपण डायरेक्ट मंदिरामध्ये आणि आपली पाहुणी येतील भरपूर, तर त्यांची सोय वगैरे करायला लागेल. तुम्ही दारू बिरू प्याल काय? गावठी पेनार पेनार पचास वाली लागेल ना, तर हिला दारू पण लागेल. तर चला भेटू आपण थोड्या वेळात. गाईज तर आपल्या गावचे कृपाल पाटील आहे, त्रिमूर्ती ग्रुपने पूर्ण गावासाठी थम्सअप हे काय जलजिरा वगैरेची सोय केली आहे. बाबा तुला कशी अशी अशी
Jivan patil त्रिमूर्ती संघटना यांच्याकडून ही आपली जनसेवा ठेवलेली आहे. आई गावदीच्या यात्रेनिमित्त उन्हातानातून आपली ग्रामस्थ येतील त्यांच्यासाठी थंड पेय हा ठेवलेला आहे.
मस्त चांगला काम करतो बाबा.
त्या त्रिमूर्तीचे आम्ही आभारी आहे.
हा सब पूर्ण गावात आभारी आहे. ए थंडा पी घे.
आई गावदेवीच्या जत्रेनिमित्त त्रिमूर्ती संघटना यांच्याकडून थंड पेयाचं जे लाभ ठेवलेला आहे ते पूर्ण गावांनी घेतलं पाहिजे अशी ही नम्र विनंती. या सर्वांनी थंड पेयाचा लाभ घ्या.
कधीपासून निघायची तयारी चालली, अजून निघत नाही लोक.
अक्षयला एक साईडला, अक्षय एका साईडला, मी किती कोणता जातो डोल.
आणि यो आमचं छोट्या छोट्या त्याला ताटात हल्दी कुंकूच नव्हता, आता सगळे निघल्या आणलंय. तिला बँजून आणलं म्हणून तकलीफ झाले.
त्याला कोणता विषय नव
अजून आईने कुंकू आणला.
गडबड ना असते करू आपल्याला जायचं.
म्हणून चाललो आणि लोक आता हल्ल्यान. आता नाच छोट्या नाच. बघ मी इथून आलो तर तिकडे बघून नाचायला. ये ये अशा मावशी मावशी टाइम येतात. आम्हाला इथं अर्धा तास झाला निघत ना. पाय दाबतान तिथं.
किट्टू नाचाला नाच किट्टू, चला चला चला.
अर्धा तास झाला चला चला करून फायनली लोकांनी कधी येणार भरला. जाऊ दे. बैल पण सजवून आणला नाही.
ना मटामा मटा बाबा तिथं पण कॅमेरा घेऊन बसले ना, मला इथं थांबले माझा हात. कमी भांड जरा.
भांडत ना देवी दिसायला नको का? ए मिनू, हे पाहिजे का?
थांबा नाही तर जागा.
हो, तिकडे त्या बाजूला लगेच.
चला.
सांग ऋती.
हा.
माणसं नारळ आणला आई जवळची नारळ सांगले.
गप्प. मला काय काय काम. हा हो. बच्चू मग कशी माग गेलता.
ही या मलिंदा कुठे ठेवला? यो ठेवला यांची पाणी सोडला. ठेव का बाई बाजूला.
हा जा ना.
आम्ही दवाखान्यात गेलो दादा.
आत्या होती कुठं तू गावची?
मी गावात आले आहो.
गावात आल्या कुठं नको यायला मग घरी कोण तर दाखव घरी. गावची आत्या, गावाची आत्या कुठे, गावाची आत्या कुठे?
अरे मलिंदा दाराला लाईनी उभी गणेश आहे ना, मग तो तिथूनच त्या त्या देवलांशीच गेला. कोण कोणता आहे हो मामाचा? ते मोठे कोण लागत नाही का कोणाला?
सगळं टाकू काय? तुला काय करायचे असतात?
फुला नको टाकूया आता.
टाका टाका.
आता टाका पटापटा. टाक, टाक तसे, तसे टाक. मला टाका आधी.
दुसरं म्हणजे काय पाहिजे?
ठीक आहे ना पीठ आहे.
हे थांब, हे थांब, सगळ्यात
ये, ये, यांचे आहेत त्या, यांचे आहेत.
केली ना का?
ए, त्याला बसा उचला उचला ना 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 केली ना केली ना केली ना. हा उचला.
बंडल पाहिजे होता तशा.
ए उचला, झाला झाला.
गावदेवी माते की
जय.
बंडल पाहिजे होतं, बंडल.
नाक लाल झाले. निंग पण ए बा, लेट येताना जिकडे जाऊन जाताना घरी. वल्पाची आई कुठे आहे? वल्पाची आई कुठे आहे? मला आंबा पाहिजे. मी कधीपासून शोधत होतो. अरे मग कवती आई आतमध्ये गेलती. कुठं मृणाली मावशी आहे?
तुम्ही कला आल्या पायावरला. हे बा लेट आले, लक्षात ठेव, लेट आले. काय नाही दाखवला, दाखवायचा होता मला आंबाच ना भेटला. परत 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 परत.
बाबा बाबांनी आलाय नाही ना आता.
झोपले.
आता ना मस्त काम लावले आम्ही पोरा घ्यायची. हे बघा. ओय, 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 ओय. काय आईला टकवते का पक्की? हो हो तो त्याला त्याचं टेन्शन नाही. ए जेवली बाई नक्की. चला कंदी पेढे नको. चिकन वाले चिकन वाले काय चाललंय? अरे काय मामा जाईच तरी बघू शकता तुम्ही आमचे बहिणी आले दोषी नुसते कालच्या खाते. हे बघ गॅसच्या खाली लपून ठेवले. काय बाई म्हणना वाटला. हा असा करा मला वाटला असा भरवला. गजा बोलतो बघ, बापाचे नाव बोलतो बा त्या नाव सांगू. काय बाबड्या आलंच देतो आलंच देतो तू. चला गाईच हे आमच्या ताई साहेब जेवणा पक्या हावऱ्यान नुसते धावतान त्याला भरवता काय. ए बस बच्चू बस खाली बस खाली बस.
तू खालती ठेवतो.
कशाला ओढला मार. चला काय करताना अजून सगळे जेवली बाई. ही बाग मी बोललो नाही चरतीच असते दिवसभर चरती. ती कालची तेवढी संपवली ती बघ एक घास पण इथं कालचीचं घेतलंय. अरे बाबा काय बोललो तुला बाई. हा हा त्याने ना खाला म्हणून तू खाते ना. अरे किती हावरी आहे. चल जेवायला बसले जेवायला जेवायला बसले. भाजीवाला आहे ना मग पोरावी घेतले मोबाईल पाहिजे बोललो. तो तुमचा माणूस निघला बघ असला फास.
ऐ, ऐ, माझ्या व्हिडिओ कोण कोण बघत? बघते का नाही? नक्की ना? मग आता कुठे चालली? पालाली कुठे? आईच्या मामांची तर चालले काय? मग पप्पाच्या मामांची तर नाही का? आईच्या मामांची तर चालू बोलतो, पप्पाच्या मामांची तर नाही. त्या आत्याचा पण चालल्या. काय गाईच काय वेडा गाईच, बहिणीसनी जाम लुटला गाईच, बहिणीसनी जाम लुटला. जत्रेला आले आणि पिशव्या बघा किती घेऊन चालली. ती एक पिशवी तिकडे पार्सल केली, इकडे बघा.
ए कपड्यांची पिशवी आहे.
हा मग ते या काय काय चालवले तुम्ही बघा आता, बघू ना आतमध्ये दाखव ना मध्ये तर.
काय आहे बघ.
अरे काय बघ ना किती खायला घेऊन चालले. बाजारात गेली ती दोन तीन तास आलीच नाही. अ बाजार कुठे भरले सांग, बाजार कुठे भरले सांग. पालना संध्याकाळी येणार, आता ऊन लागते ना मग त्यांनी चक्कर विकर.
पालना नेला ना तर माझा पोरे आला ना माहिती.
अरे नाही संध्याकाळी आमच्याकडे पालना असतं आणि ऊन बघ फोर्टी थ्री या झाले डिग्री. ए ते आहे वरती घ्या. चला चला ए बाबल्या संध्याकाळी ये पालना बा, चला. आकाश पालना तार पालना आहेत आमच्याकडे, आकाश पालना नाही. चला बाय बाय. चला ती बघ जत्रेला आली बघ कशी. Bye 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 bye. काय आला पिशवी राहिली अजून. ऐ ती पिशवी नाही जाई बाई, आणि पिशवी आणली ती नाही काय. संध्याकाळ झाली आणि बाबा आपल्या घरी आलाय. तर बाबा अजून तू टाईट ना झाला, काय विषय काय? हा काय आला आज प्यायची ना जत्रा आहे आपली.
काय नाही.
काय डायरेक्ट नाही प्यायची सांगत, एवढे उन्हान तर मजा येईल ना प्यायला.
अरे असं असं नेऊन मारलं वा
आता बघ संध्याकाळ झाली, सहा वाजायला आलं.
काय नाही
मग काय नियोजन काय?
काहीच
मग कोण देईल तुला दारू?
के दारू दे ना दिले काही नाही काही नाही.
काल पार्टी असेल ना तुमची? का रोजच्या पार्ट्या होत्या तुमच्या ना आज जत्रेला पार्टी ना?
अक्षराचा अक्षर अक्षराचे होय संध्याकाळी किती दहा एक एकच
चुकीचं आहे काय? चुकीचं आहे. अक्षय येणार आहे काय? आज किती पिशील? दहा पिशील? एक बस. तू चार पितेच बोलतो.
हा चार ना
त्या दिवशी ना सांगत होतो का मी चार पिल्या चार,
चार ना दोन मिनिट
तरी पण तू सरळ चालत आला. फुल स्टॅमिना आहे गाईज, फुल. आज राडा होईल संध्याकाळचे, लपराना करेल तर बरं आहे.
कोण का ना
तू मग दारू घेऊन त्या दिवशी नव्हता झाला काय?
अरे तुझी आलाय त्याचे मते बघ सारा पका उचला मग ते आला
कोण सभा काय? सभा काय? सभा बघ हो बाबा काय बोलतो, काय बोलतो सभाला?
साबा बोलत
काय बोलतो बोल, काय बोलतो सभा?
काहीच नाही बोलत फक्त काय पस्तावतो एकच ना.
हा, मग तुकाराम जमीन घालवली ना आपली सगळी. तर गाईज, आम्ही थोड्या वेळानं आता अजून एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहोत बाबासोबत.
अरे
फक्त बाबांनी थोडीशी प्यायला पाहिजे आणि फुल राडा करणार आम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये. येशील ना माझ्याजवळ का टाईट झालं डायरेक्ट तिकडे जाशील?
हो
बघू, बाबा जर घरी आला ना इकडे परत टाईट होऊन तर नक्की शॉर्ट बनवू, फुल कॉमेडी बनवू आज जरूर.
नाही काय नाही.
तर चला भेटू आता बाबा टाईट झाल्यावर.